आजचा दिवसच बेकार गेला हे. त्या मायला कामाचे तर पैसे आलेच नाही, खिशात होते ते सुद्धा गेले. काय करावं? हिलाच लाडी गोडी लावून तिच्याकडून 400-500 रुपये काढता आले तर.
No, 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 no.
नाही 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 नाही, ही कवडी चुंबक आहे ना, कवडी चुंबक एक रुपया सुद्धा देणार नाही मला.
काय चाललंय यांचं? खिशी काय तपासतेत, मनाला काय बोलतेत, काय हरवलं बिरवलं तर नाही यांचं? काय असते तरी काय या माणसाकडे हरवायला? मला माहित आहे हा माणूस स्वतः हरपाल पण स्वतः वस्तू काय हरवून देणार नाही. पैसे संपलेत वाटतं तेव्हा हे बावचाळलंय. काय करतात तिकडं? या इकडं.
आलो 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 आलो. काय काय उरकले का तुझे सगळे काम? हा.
हो, सकाळी.
जेवलीस का?
नाही, जीव सोबतच. आज इतकं गोड का बोलत असं हा माणूस? दाल में कुछ काला होगा. नहीं नहीं, ये खुद ही काली दाल है.
भामटीला संशय आलाय वाटतंय. अरे पण कसला विचार करतेस तू?
आज एवढं गोड गोड कसं काय बोलायला लागलात?
का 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 बायकोला गोड बोलू नाही काय? हा.
नाही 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 नाही, तुमच्या मनात वेगळंच काहीतरी चाललंय.
आता धडक मागूनच टाकतो. तुझ्याकड 500 रुपये आहेत का ग? असले तर दे मला.
हो, आहेत की, पण मी एक रुपया पण देणार नाही.
कशामुळे देणार आहेस?
मागच्या वेळेस 50 रुपये घेतले, दिले का वापस?
आता काय कर, व्यवहाराने दे, व्यवहाराने, व्याजाने. बस, आता बुडणार नाही.
बरं देते, पण व्याज मी ठरवणार.
हा बरं, सांग बरं मग कसा घेणार व्याजाचा दर तू? पटकीन सांग आणि पटकीन देऊन टाक.
पर डे दसा दशे 10 रुपये. पटलं तर घ्या, नाही तर घेऊ नका.
अगं हे लय होते. पर डे 50 रुपये आणि महिन्याला 1,500, तेही फक्त 500 रुपयाला.
No, no.
घ्यायची असले तर घ्या, नाही तर राहून द्या. माझे काय पैसे वर नाही आले तुम्हाला द्यायला. चालली मी, बसा तसंच.
आता तर घेतो, पुढच्या पुढे बघू. तिला कसं चंदन लावायचं ते मला चांगलं माहितीये.